मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मधील विविध समस्यांबाबत माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांचे महापालिका अधिकाऱ्यांना निवेदन. प्रभाग क्रमांक दहा मधील विविध समस्यांबाबत माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी सातपूर विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांना निवेदन दिले आहे. प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम राबवावी या मागणीचे निवेदन माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर यांनी दिले आहे. या निवेदनामध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. मोकळ्या भूखंडावर वाढलेले गवत, ग्रीन जिमचा प्रश्न, झाडांच्या फांद्यांचा प्रश्न, पालापाचोळ्याचा प्रश्न, त्याचबरोबर महापालिकेचे स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांचे प्रभागाकडे होत असलेले दुर्लक्ष, तसेच मोठ्या प्रमाणात होत असलेल्या कचऱ्यामुळे प्रभागात दुर्गंधी वाढली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवू शकतो, या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे, प्रतिभा देवरे, योगिता देशमुख, योगिता शिंदे, रुपाली कादळकर, प्रतिभा पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.
ताई, आपण प्रभाग क्रमांक दहा मधील समस्यांबाबत निवेदन दिलं, काय सांगाल?
प्रभागामध्ये खूप विविध प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या होत्या. स्वच्छताविषयी बोलावं म्हणजे तर कमीच आहे, कारण की आज तीन वर्ष होत आलेले महापालिकेला. तीन वर्षामध्ये बघितलं तर स्वच्छता कुठंच आढळत नाही, कारण की पहिले वारंवार स्वच्छता मोहीम राबवत होते, आता ती स्वच्छता मोहीम बी कुठं दिसत नाही. कारण की प्रभागामध्ये ठिकठिकाणी एवढा कचरा साचलेला आहे, कारण की कचऱ्यामुळे कुत्र्यांची वाहन जास्त झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जिथं आज मॅडमांना निवेदन याविषयी दिलेलं आहे, प्रभाग पाणी असो, स्वच्छता असो, ड्रेनेज असो, हा स्ट्रीट लाईटचा विषय होता. कारण की आता प्रभागामध्ये खूप गार्डन आहेत, गार्डनची अवस्था अशी झालेली आहे की तिथं खेळणे बसून सुद्धा मुलांना, महिलांना त्या खेळण्यांचा उपयोग होत नाही. कारण की ग्रीन जिमचा विषय आहे महिलांचा, तर त्या ग्रीन जिम वरती एवढं गवत साचलेलं आहे की तिथं कोणी लहान मुलं, महिला जाऊ शकत नाही, तो विषय होता. परत गार्डन मध्ये विविध प्रकारचे वस्तू टाकण्यात येतात, म्हणजे वस्तू टाकण्यात येतात, कारण की कारण असं आहे, ज्या विषयी आपण स्वच्छता होईल वारंवार झाडू खात्यातले झाडू मारणारे प्रभागामध्ये आता कोणीच आढळत नाही झाडू मारणारे. आणि परत झाडू जे व्यक्ती पहिले अगोदर आमच्या इकडं एरियामध्ये दिसत होते, आज सकाळी जेव्हा आपण जातो राऊंड मारायला जातो तर कोणी दिसत सुद्धा नाही झाडू खात्यातले लोक. आणि स्वच्छतेचे घंटागाडीचा विषय आहे, घंटागाडी जे भरून जातात नंतर घंटागाडी हा नंतर कचरा उचलायला येत नाही. आणि जे ओपन प्लेस मध्ये कचरा टाकून ह्या आता जे कचरा घंटागाडीचा प्रॉब्लेम आहे, तर कचरा उचलणारे लोक असतात ना, ते कचरा उचलत नाही, जमा करून जातात आणि तोच कचरा हवेने उडत असतो. आणि विविध प्रकारच्या समस्या होत्या.
स्वच्छतेच्या विषयामधून त्याच सम- संदर्भात आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो मॅडमांकडे. धन्यवाद.
दहामध्ये जे काही गार्डन, रस्त्यावर जो काही कचरा आहे, पालापाचोळा आहे, तो स्वच्छ करण्यात यावा आणि ड्रेनेज जे काही आहे ते अ, खराब झालेले आहे ते व्यवस्थित रिपेअर करण्यात यावे, असं निवेदन देण्यासाठी आज आम्ही महापालिकेमध्ये आलो होतो. तर अ, तिथल्या अधिकाऱ्यांनी त्वरित नोंद घेऊन ऍक्शन घ्यावी अशी आ- आमची त्यांना विनंती आहे.
मधल्या नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर यांच्यासोबत आज आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक दहा मधला कचरा असो किंवा गार्डन साफ करायचं असो, तर रस्त्यावर काही क- कचरा टाकणं असो, कचरा गाडी येत नाही, या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही अ, सातपूर अ, महानगरपालिकेत अ, म- सौ माधुरीताई बोलकर यांच्यासोबत इथं या मॅडमांजवळ ते निवेदन घेऊन आले आहेत. असे आम्ही त्या मॅडमांना विनंती करतो की आमच्या माधुरीताई बोलकर यांच्या निवेदनाला त्यांनी अ, बघून आणि त्याला अ, हे सहकार्य करावं अशी मी विनंती करते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.